Happy birthday, Mama. Happy birthday.
अशा प्रकारे आम्ही आदल्या दिवशीच रात्री anniversary आमची सेलिब्रेशन केली. आम्हाला माहिती होतं सेकंड डे आमचं खूप गडबडीत जाणार आहे आणि फर्स्ट टाईम असं झालं की आम्ही कुठेतरी बा बाहेर गेलो नाही. आम्ही नेहमी आमच्या anniversaryला टू डेज का होईना आम्ही बाहेर जातो, पण ह्यावेळेस खूप गडबड असल्यामुळे आम्ही गेलो नाही. थोड्या दिवसांनी जाऊ हे म्हटले. सो हे आजारी होते तरीसुद्धा ते anniversaryचा केक कट करण्यासाठी उठले होते. तोंडावरूनच कळत असेल की त्यांचा मूड नव्हता, तरीसुद्धा ते माझ्यासाठी उठले. सो अशा प्रकारे आम्ही केक कट केलं आणि केक कट केला. त्याच्यानंतर झोपलो. सेकंड डे आम्ही जाणार होतो माझ्या माहेरी, कारण तिकडे एक कार्यक्रम होता आणि जावं तर लागणार होतं, कारण लास्ट टाईम आम्ही गेलो नव्हतो त्यांच्या कार्यक्रमाला. सो आम्ही तिकडे गेलो आणि मग तिथून असंच सेलिब्रेशन झालं. आणि जाताना यांनी मला गिफ्ट ड्रेस वगैरे दिला, वॉच दिलं आणि ते पण सर सरप्राईज असं वॉच दिलं. आणि मग आम्ही गेलो.
कॅप्सी तोंडात घातलाय आणि हाय श्रीगंधाबाई.
जाताना त्यांनी गाडीमध्येच मला माहिती
Where is my Chintu?
Here is Chintu.
Hi Chintu.
आणि यांनी मला गिफ्ट दोन ड्रेस प्लस वॉच प्लस अजून एक काहीतरी आहे ते मला सांगितलं, सांगेल मी तुम्हाला नंतर कधीतरी. असे मला त्यांनी गिफ्ट दिले. त्याला मग त्यांनी मला गिफ्ट दिले, तर मी खूप हॅप्पी झाले मला वॉच दिलं तर, कारण मी त्यांना एकदा बोलली होती मला असं वॉच पाहिजे आणि त्यांनी ते घेतलं. So I am too much happy. आणि त्याच्यानंतर चला म्हटलं, यांनी एवढे सारे गिफ्ट्स दिले तर मी त्यांना म्हटलं चला मग तुम्हाला पण काहीतरी माझ्याकडून गिफ्ट्स घेते. मग पुढे जाऊन आम्ही एक शॉप लागलं, त्या शॉपमध्ये थांबलो आणि जातानाच मी त्यांना काय गिफ्ट घेतलं ते तुम्ही बघा पुढेच. आणि अशा प्रकारे मस्त वाटत होतं ना माझ्या हातामध्ये वॉच. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो, टुनेल लागला. टुनेलमध्ये हे चिंटू छोटंवालं इतकं ओरडत होतं, इतकं मज्जा करत होतं. त्याला फार आवडतं टुनेल आलं की. आणि त्या टुनेलमध्ये तो इतका आवाज करतो की विश्वास रे बस, आवाज येत नाही आहे. मी क स्टॉ हे केले, म्यूट केले, पण तो खूप मस्ती करतो गाडीमध्ये.
साजीर रूप तुझ दडलं मनात ग, आईना विलाज तो तुझ्या पुढं. सुखमंदी नांदू दे तुझ्या माझ्या जोडीला, साकड मी घालतो देवाकड. तुझ्यासाठी फिरतीच गान गातोया, रूप तुझ पाहुनी शिवार.
anniversary आहे म्हटल्यावर एक छोटीशी रील तर झालीच पाहिजे, त्यासाठी मी व्हिडिओ काढली आणि रील केली तयार त्याची. आणि मग आम्ही गेलो यांना शॉप दे का की यांना ड्रे काहीतरी घ्यावं, शर्ट किंवा टी शर्ट. सो यांच्या आवडीचंच घ्या, तुमच्या आवडीचंच घ्या असं म्हटले, म्हणून ते बघत होते काय आवडत. हे टिल्लं पिल्लं बघा कशी मागे मागे. मग फायनली आम्ही त्यांना एक शर्ट घेतलं. मी दोन घ्या म्हटले पण त्यांनी एक घेतलं. सो त्यांना आवडलं तेच घेतलं. मग आम्ही निघालो तिथून पुढे आणि जातानाच भूक लागली तर मग या हॉटेलमध्ये गेलो. खूप छान असं हॉटेल होतं, नवीनच ओपनिंग झालेलं आहे विश्वनाथ पॅलेस म्हणून. इतकं छान हॉटेल, आतमध्ये एंट्रन्स एंट्रन्सला एंट्री केल्यानंतरच इतकं छान प्रसन्न वाटत होतं. खूप भारी वाटलं हॉटेल मला. आम्ही गेलो शनिवार होता, यांचा उपवास होता, सो आम्ही व्हेजच मागवलं सगळं काही. आणि बघा तुम्ही, खूप छान असं हॉटेल आहे आणि टेस्टी फूड होतं फार तिथलं. मग ते झाल्यानंतर जेवण वगैरे झालं, मग आम्ही निघालो मुळशीला आमच्या गावाला. तिकडनं खूप छान असं आम्ही तिथे छान फोटो वगैरे क्लिक केले. खूप भारी असं हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही. शिवाजी महाराजांची प्र हे फ्रेम वगैरे लावलेत, फोटो वगैरे बघा कसे त्यांनी छान केलेत प्रतिमा. सो खूप भारी वाटलं त्या हॉटेलमध्ये जेवल्यानंतर पण. आणि बाहेर आलो तर एवढा मोठा पाऊस भरून आला होता की विचारूच नका की आता पडणार, आणि शेवटी पडला असतो थोडा भरभर. वातावरण बघा किती छान असं झालं होतं. फुल गाडीमध्ये गाणी वगैरे लावून एन्जॉय करत आम्ही पोचलो माझ्या माहेराला खुबवलीमध्ये. आणि तिथे आले होते सगळेजणं की जे कोणी म्हणजे भावाचं लग्न लॉकडाऊनमध्ये झालं तर त्याचा गोंधळ राहून गेला होता करायचा, जागरण गोंधळ, तर तो गोंधळ करणार होतो. आणि तितक्यात पाऊस पण पडला, इतकी पावसाने घाण लावली की सगळं ओलं ओलं चिकचिक चिकचिक झालं. आणि सगळेजण आले होते त्या दिवशी, सेकंड डेला पण सगळेजण आले होते ज्या दिवशी गोंधळ होता. आणि तो ब्लॉग तुम्ही नक्कीच लवकरात लवकर टाकणार आहे. तेव्हा पण आम्ही सगळ्यांनी खूप मज्जा केली, अर्धे निम्मे नव्हते पण भरपूर जण आले होते, आम्ही खूप मज्जा केली. अशा प्रकारे आम्ही चाललो होतो. व्ह्यू बघा किती छान असा आहे. पुन्हा विजा कडकडत होत्या रोडवरती, असे थेंबे थेंबे पाऊस छोटासाच पडून गेला होता, एवढा नाही पण असं पडून गेला होता. वातावरण पूर्ण असं काळं काळं झालं होतं. छान दिवस गेला आमचा तो. दिवस कसा गेला काही समजलं नाही. मग आम्ही संध्याकाळी गेलो, तिथे पोचलो. पोचल्यानंतर सगळेजण आले होते. मग सगळ्यांमध्ये anniversary केक सगळ्यांनी ओवाळलं वगैरे. पहिल्यांदाच आमचा सात वर्षातून सासरवाडीमध्ये आमची anniversary सेलिब्रेशन झालेली आहे, कारण की नेहमी आम्ही कधी जात नाही, पण ह्या वर्षी नेमके ह्यांनी कार्यक्रम ठेवला, त्यामुळे सात वर्षातून आमची anniversary ही इकडे सेलिब्रेशन झाली. आणि मी पिल्लांना घेऊन थोडंसं वॉकिंगला गेली होती तिकडे मम रोडवरतीच. आणि संध्याकाळी केक कटिंग झालं, जेवण वगैरे झालं, थोडासा मज्जा केली, एन्जॉय केला. पाऊस तर खूप होता, लाईट गेल्या होत्या, पण त्यातल्या त्यात सगळं सेलिब्रेशन केलं आणि केक कटिंग केलं. आणि सगळे जेवढे अवेलेबल होते त्यांना सगळ्यांना thank you मनापासून. So thank you so much की तुम्ही माझ्या anniversary तिथे सेलिब्रेशन केलं, कसं का होईना पण केली, त्यातच मी खूप आभारी आहे. Thank you.